हॅलो, Mission Navodayमध्ये पुन्हा सर्वांचे या ठिकाणी स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ratio and proportions. त्या दिवशीच मी तुम्हाला सांगितलं होतं त्या तासिकेमध्ये, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना तो भाग कळलेला नव्हता. तर पुनश्च आपण ह्या ठिकाणी पुढच्या प्रश्नांकडे वळूया. तर आजचा आपला प्रश्न आहे ह्या ठिकाणी मित्रांनो, A B C D हे चार नंबर्स आहेत. ओके, हे चार संख्या आहेत, आलं लक्षात? ह्या चार संख्या आहेत आणि ह्या चार संख्यांमध्ये एचा आहे 2, बीचा आहे 3, बी पुन्हा 4 आणि सी आहे 5, सी डी यांचा ratio आहे 5 8 आणि ए डी आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपण कसं काढणार, लक्ष घ्या. आपल्याला काढायचे A B C D, yes, A B C and D, ह्या आपल्याला चार गोष्टी आपल्याकडे आहेत. ओके, मग लिहायचं कसं बाय प्रोसेस? ए आणि बी याचं किती आहे ह्या ठिकाणी, याचं व्हॅल्यू किती आहे ह्या ठिकाणी, याचा ratio आहे 2:3. ओके, बी सी आहे ह्या ठिकाणी, बीच्या खाली बी लिहायचं. ओके, आणि मग ह्या ठिकाणी सी लिहायचं 5. सी डी, सी किती आहे ह्या ठिकाणी, सी आहे आपल्याकडे 5 आणि डी आहे आपल्याकडे 8. ओके, मग सीच्या खाली किती लिहिणार आपण, 5 लिहिणार आणि डीच्या खाली लिहिणार आपण 8. ओके, एवढं लक्षात आलं तुमच्या? येस, ओके, ठीक. आता बघा पुढे काय करायचं. आता हा जो 3 आहे, ह्या 3नी आपल्याला पुढची गॅप भरायची आहे. ओके, 5च्या पुढे 5ची गॅप, ठीक आहे, या ठिकाणी अशा पद्धतीने. Then इकडे 5, इकडे किती भेटणार बेटा 4, पुढे किती इकडे आहे या ठिकाणी 5. ओके, म्हणजे पुढची गॅप जी असते ती त्या ठिकाणी फिलअप करायची असते. ओके, then आता आपल्याला काढायचं काय, आपल्याला काढायचं आहे ह्या ठिकाणी ए आणि डीच्या ह्या ठिकाणी व्हॅल्यू काढायची आहे, यांची किंमत काढायची आपल्याला. ओके, म्हणजे हे दोन्ही ठिकाणी आपण क्रॉस करून टाकू, आपल्याला यांची गरज नाही आहे. ह्या दोघांच्या होणार गुणाकार, सर्वांचा गुणाकार. आता एक गोष्ट लक्षात घ्या की जर तुमच्याकडे हे जे नंबर आहेत ह्या नंबरपैकी एखादे दोन्ही नंबर म्हणजे ए आणि डी ह्या दोनपैकी जर दोन्ही नंबर कट होत असतील, ठीक आहे, डिवाइड होत असतील, तर आपण ते निश्चितच करता येणार आहे. म्हणजे दोन्ही एकाच पाड्यामध्ये समसंख्या कोणत्या कोणत्या आहेत, 2 आहे, 4 आहे. ओके, ह्या ठिकाणी समसंख्या कोणत्या कोणत्या आहेत, 8 आहे. आलं लक्षात? ह्या ठिकाणी किती समसंख्या आहे, 8 आहे. ओके, म्हणजे ह्या 4च्या पाड्यामध्ये मला 8 मिळतात. ओके, मग 4च्या पाड्यामध्ये 8 मिळतात, मग कसं करू, 4 1 4, 4 2 8. ओके, ठीक आहे, एवढं लक्षात आलं. 5नी हे दोन्ही 5 कटतात, 5 1 5, 5 1 5. आता हे जे 2 आहेत हे दोन्ही 2 ला कापू आपण, बे एक बे, बे एक बे. हे आलं लक्षात तुमच्या? ठीक आहे, आता लक्ष द्या. आता वाचला काय ह्या ठिकाणी 1 1 1, ओनली 1, आणि ह्या ठिकाणी किती वाचलं, 3 1 3, 3 1 3, 3, म्हणजे आपला किती आला ह्या ठिकाणी, ए आलेला आहे ह्या ठिकाणी 1 आणि बी आलेला आहे ह्या ठिकाणी बघा डी ह्या ठिकाणी डी किती आला बेटा? ह्या ठिकाणी डी आला आहे 3. म्हणजे आपला जो आन्सर आहे ए ratios 3. ए ratios 3 कुठं आहे आपला आन्सर? बघा या ठिकाणी कुठं आहे, तो आहे एमध्ये. खूप सोपं आहे हे जे टेक्निक आहे ना, ही फारच सोपी टेक्निक आहे. चला पुढचा प्रश्न घेऊ, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, मिशन नवोदयच्या यूट्यूब चॅनलला जर आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओ तुमच्याकडे पटकन पोहोचून जातील. आणि लाईक करा, शेअर्स करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला पुढचा प्रश्न घेऊया आपण ह्या ठिकाणी. AB म्हणजे किती आहे? 5ला 7 आहे, ला पण म्हणतात बरं हां मराठीमध्ये. BC आहे 6 7, ओके, 6 6 and 1. Okay, ABC आपल्याला काढायची आहे. तर मित्रांनो कसं काढायची या ठिकाणी? ए बी आणि सी आपल्याला काढायची आहे. एचा किती आहे? 5, बीचा किती आहे? 7, पुन्हा बी किती आहे? 6, मग बीच्या खाली 6 आणि ह्या लिहिणार इथं 1. ओके, एवढं आलं लक्षात तुमच्या. आणि पुढचं घ्यायचं आपल्याला जी गॅप फिल करायची आहे ती समोरच्या नंबरची फिल करायची आहे, समोरचा नंबर पुढे वाढवायचा आहे. ओके, आता ह्या ठिकाणी बघा, असे सर्व संख्या असा भाग जाणार आहेत का? नाही. 5 इथं 5 आहे का? नाही. किंवा इथं समसंख्या तिन्ही ठिकाणी नाही आहे. जर राहिले असते तर मी काय केलं असतं, त्यांना डिवाईड केलं असतं, पण नाही यार. चला जाऊ दे, काही हरकत नाही आहे. आपल्याला गुणाकार करू आपण या ठिकाणी. 7 1 7 आला उत्तर माझ्या डी. ओके, साइन 7 42, 42. त्याच्यानंतर 6 पंचे 30 आलं उत्तर आपलं, आलं की नाही? यह है दुनिया की सबसे इझी मेथड. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी काय लिहिला आहे. 3ला 5 आहे, ओके, आणि 60ला किती आहे? एक्स आहे. ओके, ह्या ठिकाणी असं लिहिलेलं आहे. कसं आहे? 3 3ला 5 आणि ह्या ठिकाणी डबल डॉट म्हणजे is equals to होतो. ओके, असं लिहिलं आहे. आता आपण काय करणार, जवळजवळ यांच्या ह्या दोघांचा गुणाकार करू आणि ह्या दोघांचा आपण काय करणार, गुणाकार करणार आहे. ओके, लक्षात आलं? म्हणजे काय करू, 5 गुणिला 60 असं करता येईल आणि एक्स गुणिला 3ही करता येईल आपल्याला. ओके, 3 गुणिला x is equals to 5 into 60 आलं. आता आपल्याला काढायचं आहे एक्स काढायचं आहे. ठीक आहे, 5 गुणिला 60 भागीला किती घेणार आपण, 3ला 3 आहे ह्या ठिकाणी. ठीक आहे, एक्सचा पार्टनर कोण आहे, 3 आहे. तर ह्या ठिकाणी काय होऊ, 3 1 3, 3 दुने 6, ओके, 5 दुने 10, म्हणजे किती आला, एक्सची व्हॅल्यू आपली ह्या ठिकाणी आली आहे 100. एक्सची व्हॅल्यू किती आली, 100 आली. तर मित्रांनो आहे आपल्याकडे एक्स किती आहे ह्या ठिकाणी, 100 आलेलं आहे. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपण. आता काय लिहिलं बेटा, the number of boys आणि गर्ल्स, मुले आणि मुली. ठीक आहे, मुले आणि मुली कशामध्ये, शाळेमध्ये त्यांचे रेशो आहे 4:3. म्हणजे कोणाकोणाच्या, मुले आणि मुली, मुले म्हणजे बॉईज, ठीक आहे, मुले आणि गर्ल्स, गर्ल्स मुली, यांचं किती आहे रेशो? 4 रेशोस किती आहे? 3 आहे. ओके, ठीक आहे, आलं लक्षात. चला चला, if there are 480 boys, ह्या ठिकाणी 480 कोण आहेत? त्या ठिकाणी मुले आहेत, म्हणजे 480 कोण आहेत? मुले आहेत. 480 कोण आहेत? मुले आहेत. ओके, बॉईज आहेत. आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी? मुलींची संख्या काढायची आहे. ठीक आहे, एवढं लक्षात आलं तुमच्या. दोघांची टोटल दिली आहे का? नाही. ओके, ठीक आहे, दोघांची टोटल दिली आहे का? दिलेली नाही आहे. परंतु या ठिकाणी 4 आणि 3 आहे काय आहे काय आहे हे आहेत ह्या ठिकाणी यांचं रेशो आहेत. ओके, ठीक आहे, चालेल. आता एक काम करू आपण, या ठिकाणी आपल्याला मुले पाहिजे आहे तर मुलांसाठी लिहिणार आपण 4x, मुलींसाठी लिहिणार आपण 3x लिहिणार. हा लक्षात तुमच्या? ठीक आहे. आता आपल्याकडे मुले किती आहेत या ठिकाणी? मुले आहेत आपल्याकडे 4x आणि त्याचा किती व्हॅल्यू आहे? 480 आहे, बरोबर आहे. म्हणजे आपण असं म्हणू की 4 गुणिला x is equals to 480 होतात. आलं लक्षात? ठीक आहे. आता एक काम करणार आपण, x काढून घेऊ अभि आता आपण, तर तो होईल या ठिकाणी 4 1 4, 4 1 जा 4, 4 2 जा 8, मीन्स 4 एक्सची व्हॅल्यू आपल्याला निघाली 120, राईट. आता आपण काढणार आहोत ह्या ठिकाणी 3x म्हणजे किती, म्हणजेच आपल्याला काढायचे आहेत ह्या ठिकाणी नंबर ऑफ गर्ल्स. ओके, तर number of girls 3 into x that is 3 into 120. Okay, आणि यांचा गुणाकार किती होईल? 12 3 36, 360, 12 3 36, 12 3 36 आणि या 0, म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी कोण आहेत? ह्या गर्ल्स आहेत. मुलींची संख्या आपली निघालेली आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो आपला पुढचा प्रश्न बघा. The total of 42 men and women attend a party. ठीक आहे, 42 या ठिकाणी माणसं आणि बाया ह्या ठिकाणी पार्टी अटेंड करतात आहेत. ओके, आपल्याला ह्या ठिकाणी दिलेलं आहे, ह्या दोघांची बेरीज आपल्याला ऑलरेडी दिलेली आहे, काही प्रश्न नाही आहे, खूप सोपा प्रश्न आहे. ह्या दोघांची प्लस आहे या ठिकाणी. ओके, माणसं आणि बायांची आहे. If the ratio of the 4 3, त्यांचा रेशो किती आहे? माणसांचा आहे 4 आणि बायांचा आहे 3. How many attend the woman in the party? ठीक आहे, बाया ज्या आहेत किती पार्टीला अटेंड झालेल्या आहेत, लक्षात घ्या. आत्ताच एक प्रश्न सांगितला त्याच पद्धतीचे आहे हा. तर मेन जो आहे आणि वुमेन जो आहे, ठीक आहे, यांचा रेशो किती आहे बेटा? 4 आणि इकडे वुमेनचा आहे 3 आणि दोघांची बेरीज म्हणजे 4x अधिक 3x. तुम्ही म्हणाल का हा एक्स काय प्रकार आहे? बेटा हा प्रकार नाही आहे, आपल्याला असं नंबर पाहिजे दोघांमध्ये जो कॉमनली त्याच्यामध्ये आपण त्याला मल्टिप्लाय करणार. ठीक आहे, मल्टिप्लाय करू तरच तर तो मोठा नंबर प्राप्त होणार आहे. तर ह्या ठिकाणी एक्सच्या ठिकाणी तुम्ही वाय पण लिहू शकता, झेड पण लिहू शकता, तुमची इच्छा, पण जनरली आपण एक्स लिहितो. दोघांची बेरीज किती आहे ह्या ठिकाणी? 42. ठीक आहे, आलं लक्षात? मग यांचं काय होईल? 4 5 6 7, 7 x is equal to 42. म्हणजे एक्स is equal to काय होणार आहे बेटा? 42 अपॉन 7. ठीक आहे, 7 सखम 42. म्हणजे ह्या ठिकाणी मला बघा काय कॉमन नंबर मिळाला आहे, एक्स मिळाला आहे, राईट, बरोबर आहे. आता मी जर ह्या ठिकाणी तुम्हाला वाटते तर बघा ह्या दोघांना पण तुम्ही मल्टिप्लाय करू शकता. बघा 4x जो आहे आणि जो आहे आपला 3x, ठीक आहे, म्हणजे याच्या किती येतील? जर आपण ह्या ठिकाणी आपण बघा एक्सची व्हॅल्यू किती निघाली रे, 6 निघाली, बरोबर आहे. म्हणजे ह्या ठिकाणी 6 लिहिणार आपण. 4 सख साईन चो 24 आणि इकडे किती होता साईन 3 18. आता बघा दोघांची बेरीज 8 आणि 4 12चे 2 हातच्याला 1, किती आले? 42 आले की आले ना. तर आपल्याला विचारलेलं आहे वुमन किती आहेत तर वुमन आलेले आहेत, किती आहेत वुमन ह्या ठिकाणी, किती आहेत ह्या ठिकाणी वुमन्स आलेले आहेत, त्या आहेत 18. 18 होत आहे ह्या ठिकाणी एमध्ये आलेलं आहे, आलं की नाही. तर विद्यार्थी मित्रांनो आपला पुढचा प्रश्न आहे ह्या ठिकाणी बघा, पुढचा प्रश्न काय म्हणतोय, दोन ह्या ठिकाणी काय आहेत संख्या आहेत, ठीक आहे, त्या दोन संख्यांचा काय आहे ratio आहे, दोन संख्या आहेत ह्या ठिकाणी, दोन संख्या आहेत, ओके, दोन संख्या आहेत आणि त्यांचा ratio जो आहे, प्रमाण जो आहे या ठिकाणी एवढा आहे, ओके, गुणोत्तर आहे, हा ratio आहे. Okay, if 5 is subtracted from the both, दोघांमधून काय करायचे 5 काय करायचे वजा करायचे, 5 वजा करायची आपल्याला, ओके, 5 वजा करायची आहे. बोथ म्हणजे दोन्हीकडून, दोन्ही संख्येमधून 5 काय करायचे आपल्याला कमी करायचे आहे. आणि कमी केल्यानंतर आपल्याला ratio काय भेटणार आहे आपल्याला, तो नवीन ratio आहे, न्यू ratio आपल्याला ह्या ठिकाणी मिळणार आहे, नवीन ratio तो आहे 3:4. आलं लक्षात? Find the numbers, find the sum. या ठिकाणी आपल्याला बेरीज पाहिजे आहे. कशाची बेरीज पाहिजे आहे? स्क्वेअरची. कशा स्क्वेअर? त्या नंबरचा जो वर्ग राहणार आहे त्या नंबरचा दोन्ही संख्यांचा जो वर्ग राहील, दोन्ही संख्यांचा जो वर्ग राहील त्यांची आपल्याला काय पाहिजे, बेरीज पाहिजे आहे. आलं लक्षात तुम्हाला? आता ह्या ठिकाणी काय करून राहिले, ह्या ठिकाणी सबट्रॅक्टेड बनत आहे. ओके, आता पहिला नंबर, फर्स्ट नंबर आणि दुसरा नंबर, सेकंड नंबर, एवढं लक्षात घ्या. आता ह्या दोन्ही संख्या ज्या आहेत त्यांचा ratio कसा आहे, पहिल्या संख्येचा 4 आणि दुसऱ्याचा काय आहे बेटा 5 असं आहे. म्हणजे हे झाली पहिली संख्या आणि ही झाली दुसरी संख्या. आलं लक्षात? पहिली संख्या दुसरी संख्या. मग मला संख्या लिहायचं काय करणार मी, 4x लिहिणार या ठिकाणी आणि याला लिहिणार 5x लिहिणार. ओके, त्याच्यानंतर काय म्हणते तो, दोन्हीमधून काय कमी करायचं आहे, 5 कमी करायचे आहे, बरोबर आहे. 5 कमी करू आपण या ठिकाणी, दोन्हीमधून 5 कमी करू, ठीक आहे, 5 कमी करू. मग जो नवीन ratio आहे तो कसा येणार आहे, 3:4. ठीक आहे, म्हणजे याचा उत्तर काय येणार आहे, 3:4 येणार आहे. ओके, नवीन ratio काय म्हणतो या ठिकाणी, न्यू ratio येणार आहे या ठिकाणी 3 आणि दुसरा येणार आहे या ठिकाणी 4 येणार आहे म्हणते, असं या ठिकाणी येणार आहे. ओके, आता याला लिहायचं कसं, याला लिहायचं आपण ह्या पद्धतीनं. कशा पद्धतीने लिहिणार, असं लिहिणार आपण. ओके, झालं, या पद्धतीनं आपल्याला लिहायचं आहे. ठीक आहे, ओके, एकदम इझी आला, सोपं. ओके, आता ह्या ठिकाणी काय करू आपण? क्रॉस करून घेऊ याला. ठीक आहे. आता ह्या सेम नंबर कोणता आपण सबट्रॅक्ट करतो? 5. 5 सबट्रॅक्ट करतो म्हणजे ठीक आहे. तर 5 चौ 20 होते आणि 5 5 5 25 होतात. 5 चौ 20, 5 5 25. चला, तुम्हाला एकदम डायरेक्ट काही समजणार नाही आहे, तर या ठिकाणी आपण मल्टिप्लिकेशन करू. 4 काय आहे दोघांसाठी कॉमन आहे, 4साठी पण आहे आणि 5साठी पण आहे. ठीक आहे, आला लक्षात तुमच्या? तर 4 चौ होतो 16, 4 चौ 16, 4 चौ 16 एक्स आणि 4 पंचे 20. ओके, हा is equals to आहे 3 3 पाची 15, 5 3 15, 15 एक्स आणि मायनस 5 3 15. ठीक आहे. ओके, आता ते बंधू हे जे एक्स एक्सवाले आहेत ना त्यांना जवळ आणायचं. ओके, बंधू काय आहे या ठिकाणी मित्र? या ठिकाणी आहे दोनांना जवळ करा आणि ह्या ठिकाणी आहे 15 मायनस 20 मायनस 15 प्लस या ठिकाणी होईल 20. Okay, negative positive. आता मोठी संख्या कोण आहे? 20 आहे. मोठी संख्या कोण आहे? 20. आणि 20 पैकी मधून काय कराय? 5 कमी, 15 कमी करायचे तर 5च राहणार आहेत. निगेटिव्हचा साईन राहणार नाही, कारण की संख्या कोणती आहे? 20 मोठी आहे. ओके, इथं राहणार आहे 16मधून 15 गेलं तर राहिला फक्त एकच एक्स राहिला, म्हणजे कॉमन पुन्हा काय आला आपल्याकडे? एक्स आला. मी आधीच सांगितलं की 5 चौ 20 होतात म्हणून, 5 चौ 20 होतात, मी आधीच क्लिअर केलेलं आहे. आणि 5 5 25, पण डायरेक्ट सांगितलं तुमच्या लक्षात आलं नसतं. ठीक, आता बघा पहिली संख्या काय आहे? 4x. First number काय आपली? 4x आहे. ठीक आहे, 4x म्हणजे काय होईल? 4 गुणिला, आता एक्स म्हणजे काय झाली? एक्स म्हणजे 5 झाली. ठीक आहे, राईट. 5 म्हणजे किती आली ह्या ठिकाणी? 20. किती आली बेटा? 20 आली. ओके, दुसरा नंबर काय ह्या ठिकाणी? सेकंड नंबर काय आहे आपल्याकडे आहे ह्या ठिकाणी सेकंड नंबर 5x. ठीक आहे, काय आहे आपला? 5x आहे. ओके, 5x, right. तर ह्या ठिकाणी लिहू आपण 5x म्हणजे किती होईल? 5 गुणिला 5. ओके, 5 5 25. आता काय म्हणतो की दोन्ही संख्यांचे जे वर्ग आहेत त्या वर्गांची काय करायची आपल्याला? बेरीज, वर्गांची बेरीज. ओके, वर्गांची बेरीज, सम ऑफ स्क्वेअर, वर्गांची बेरीज करायची आहे. वर्गांची बेरीज करून घेणार. ओके, वर्गांची बेरीज करू आपण. तर पहिली संख्या आहे 20. ठीक आहे, आणि 20चा वर्ग अधिक या ठिकाणी 25चा वर्ग. ठीक आहे, 20चा वर्ग किती होतात रे? 400. 25चा 625. ओके, बेरीज किती झाली या ठिकाणी? 25 आणि 6 आणि 4 10, 1025. आपला 1025 उत्तर आला का? हो. किती आहे ह्या ठिकाणी? सीमध्ये. C is the right answer. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो आपला पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी काय लिहिला आहे? Divide 4000 among A B C. A B सीमध्ये 4000 रुपये ह्या ठिकाणी काय केलं आहे? डिवाइड केलेलं आहे. ठीक आहे, विभागणी केलेली आहे. विभागणी केली आहे. ओके, विभागणी केली आहे, ए बी सीमध्ये विभागणी केलेली आहे आणि कशा पद्धतीने त्यांचा रेशो जो आहे, त्यांचा शेअर्स जो आहे या ठिकाणी या पद्धतीने त्यांनी वाटप केलेलं आहे. आता ह्या ठिकाणी उत्तर मला सापडलेलं आहे, कारण की ह्या ठिकाणी लिहिलेलं आहे की ए बी सी तिघांची बेरीज किती येणार आहे? 4000 रुपये येणार आहेत. A B C, A plus B plus C किती येणार आहे ह्या ठिकाणी? 4000 रुपयांची त्यांनी विभागणी केलेली आहे, असा हा प्रश्न म्हणतो, मी नाही म्हणत. ओके, तर बघा ह्या ठिकाणी 6, 9000, 6000, 3000 यांची बेरीज होणार आहे का? 3000 होणार, 4000 होणार का? बिलकुल शक्यच नाही आहे. त्याच्यानंतर 6000, 4000 यांची बेरीज जो आहे, हे या सगळ्यांची बेरीज 4000 येईल का? शक्यच नाही आहे. यांची बेरीज येईल का? नाही. यांची बेरीज येईल का? नाही. ठीक आहे. आता बघा 3 आणि 2 5000, 6000 हे पण नाही आहे. म्हणजे योग्य उत्तर कोणतं आहे या ठिकाणी? ए. योग्य उत्तर बेटा ए आहे. A is the right answer. चला याला आपण सोडवून पाहू, प्रूफ करून टाकू. ओके, चला ए किती आहे? 5. बी किती आहे या ठिकाणी? 7. सी किती आहे या ठिकाणी? 8. ओके, चला आपण एक्स लिहू या ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी आपण एक्स लिहिणार. ओके, म्हणजे किती झाले या ठिकाणी? 4000 झाले. ओके, तर मित्रा 7 अधिक 8 अधिक 5 ह्या ठिकाणी बेरीज करून टाकायची आहे सर्वांची. ठीक आहे, 7 7 14 1 15, 15 अधिक 5 20, 20 एक्स. चला सोपं आहे ह्या ठिकाणी, पहिलेच तो उत्तर निघून गेलेला आहे, तरी पण आपण ह्या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे. चला 0 0 आपण कट करून घेऊ. बे एका बे, बे दोन्ही 4, म्हणजे किती आले ह्या ठिकाणी? 200. किती आले? 200. एक्सची किंमत किती आली? 200 आली. ओके, मग ह्या ठिकाणी 5 एक्स, 5 दोन्ही 10 आले. ठीक आहे, चला 5 एक्स, 5 एक्स म्हणजे किती झाले? 5 गुणिला 200 किती आले रे? 1000. किती आले मित्र? 1000. ओके, 5 एक्स. ठीक आहे, बी किती आहे? 7 एक्स, 7 एक्स, 7 म्हणजे 7 गुणिला 200 किती आले? 7 दुनी 14. आणि सी किती आहे? 8 x, 8 x is equals to किती आहे? 8 गुणिला ह्या ठिकाणी किती आले? 200. ओके, तर 8 दुनी 16. मग असं कुठं आहे ह्या ठिकाणी? 1000, त्याच्यानंतर 1400 आणि 1600 कुठं आहे आपला? ह्या ठिकाणी आन्सर आहे A, option number is the right answer. तर विद्यार्थी मित्रांनो, आजची क्लास आपण ह्या ठिकाणी तासिका ह्या ठिकाणी इथंच थांबवत आहोत आणि पुढच्या तासिकेमध्ये पुन्हा भेटू नवीन युनिटसह, नवीन प्रश्नासह. तोपर्यंत good bye and take care. आपला अभ्यास सुरू ठेवा.